अ, मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की fire extinguisher यूज कसं करायचं. त्याचा एक मेथड आहे. व्यवस्थित जर यूज केलं तर ठीक आहे, नसता आपल्याला एक्स्टिंग्विशर लागू पण शकतो. सांगतो कसं आहे. Pull the pin, aim the base किंवा फायरवर. एस म्हणजे स्क्वीज the liver, म्हणजे लिव्हर दाबायचं खाली आणि S, sweep the fire side by side. मी तुम्हाला आता प्रॅक्टिकल मध्ये करून दाखवतो कसं असतं ते. आता मी तुम्हाला मला थेअरीमध्ये सांगितलं होतं की pass method कसा आहे. आता ते आपण प्रॅक्टिकल मध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ठीक आहे. Pull the pin, aim the nozzle. आता जिथं आग लागली त्या आगवरती आपण फोकस ठेवायचं. अँड नंतर आहे की यस, स्क्वीज the liver. हे लिव्हर जी दाबल्यानंतर इथनं फोम किंवा वॉटर जे असं एक्स्टिंग्विशर ते बाहेर पडतं. आग लागली तर मग साईड बाय साईड फोकस करून आग विझवायची, आग लवकर विझते. ठीक आहे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे.